नमस्कार मंडळी, मंडळात सुंदर असं मैदान पार पडलं, हिंद केसरी मैदान, जुना आणि पारंपरिक मैदान, 61 फाटा हिंद केसरी देशमुख पट्टा माळशिरस मैदान. आजच्या माळशिरस मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी आले होते. प्रत्येक टॉप नंदीचा रती महारथी पेहरा होता. प्रत्येक गटामध्ये सेमीला फायनलला देखील टॉपच्या लढती आपल्याला बघायला मिळाल्या. सेमीला आणि गटाला चांगला टॉपचे सेमी झाले आणि टॉपचे गट झाले, त्यामुळे आजच्या मैदान बघायला पण मजा आली. तर मंडळी, आजच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 आणि सर्जा पळाले. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी आहे. रणजित सर निंबाळकर यांची आठवण म्हणून आणि आजच्या मैदानामध्ये हा जोड पळाला, कारण की रणजित सर निंबाळकर होते तेव्हा ह्या जोडीने ह्याच मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता. त्यामुळेच आजच्या मैदानामध्ये खास बकासूर प्रेमींसाठी, मथुर प्रेमींसाठी, सर्जा प्रेमींसाठी, यांच्यासाठी, शरद शकुनांसाठी, शरद प्रेमींसाठी हा जोड खास या मैदानामध्ये पळाला. खरं तर आजच्या मैदानामध्ये मथुर आणि बकासूरचा पराभव झाला. दोन्हींची गाडी पब्लिकनेच लागली, कारण की आपण बघितलं सेमी क्रमांक 2मध्ये मथुर आणि सर्जा पळाले, त्यांची पण गाडी पब्लिकने लागली आणि सेमीला पराभव झाला. त्यानंतर बकासूर आणि घोडचा सर्जा हे पण पब्लिकनेच लागले, यांचा पण सेमीला पराभव झाला. तर मंडळी, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बकासूर आणि घोडच्या सर्जाचा पराभव नक्की ड्रायव्हरच्या चुकीमुळे घडला काय, नक्की विषय काय, बकासूर आणि बकासूरचा पराभवाच्या मागं नक्की काय विषय आहे, कोणत्या कारणामुळे बकासूरचा सेमीला पराभव झाला आजच्या 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये, ते बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात. तर चला तर मंडळी, आपण जर बघितलं तर बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक A1 green आणि A1 जोडी म्हणजेच घोडचा सर्जा आणि बकासूर या जोडीवरती लाखो शर्यत प्रेमी प्रेम करतात. जेव्हा जेव्हा ही जोडी एकत्र पळाली तेव्हा तेव्हा बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक नवीन इतिहास या जोडीने तयार करून ठेवला. मराठवाडा केसरीला ट्रॅक्टरच्या मैदानामध्ये घोडचा सर्जा आणि बकासूर पळाले तेव्हा देखील ट्रॅक्टरचे मानकरी ठरले. इतरही मैदानामध्ये जेव्हा घोडचा सर्जा आणि बकासूर पळाले तेव्हा पण प्रथम क्रमांकच पटकवला. पण जेव्हा मुंबईला गाडी पळाली होती बकासूर आणि घोडच्या सर्जाची बिनजोडला, तेव्हा त्यांचा बिनजोडला पराभव झाला. तेव्हापासून आपण बघितलं की थोडा बकासूर आणि घोडचा सर्जा जेव्हा जेव्हा एकत्र आले तेव्हा तेव्हा कुठंतरी बॅड लकच ह्या जोडीचा आपल्याला म्हणावं लागेल. कारण की जेव्हा पण बिनजोडच्या नंतर हा जोड एकत्र आला तेव्हा तेव्हा यांचा म्हणजे गाडी ही लॉबी होते किंवा फॉल होते, अशाच कारणाने पराभव होतो, गाडीला गती तुफान लागते. पण मंडळी, आजच्या मैदानामध्ये नक्की यांचा पराभव कसं काय झाला, तर आपण व्हिडिओच्या म्हणजे कमेंट जर बघितल्या, जे काय प्रेक्षकांचं मत आहे त्यांचं मत आहे की ड्रायव्हरच्या चुकीमुळे आजच्या मैदानामध्ये पराभव झाला. खरं तर आपण म्हणू शकत नाही की एक ट्रोल करू शकत नाही की ड्रायव्हरच्या चुकीमुळे आजच्या मैदानामध्ये पराभव झाला, पण हे मान्य सत्य आहे. कारण की प्रेक्षकांचं मत होतं की आजच्या मैदानामध्ये बकासूर आणि घोटच्या सर्जाच्या गाडीवरती बबलू चाचा पाहिजे होते. कारण की आपण जर बघितलं, जेव्हा जेव्हा घोटचा सर्जा आणि बकासूर एकत्र आले तेव्हा तेव्हा गाडीवरती हे बबलू चाचाच होते. मराठवाडा केसरीला, पुसेगावला, अधूनमधून इतरही मैदानामध्ये हा जोड जर एकत्र पळाला तेव्हा तेव्हा एकत्र जर घोटचा सर्जा आणि बकासूर पळाले तेव्हा गाडीवरती बबलू चाचा होते. त्यामुळे बबलू चाचाला संपूर्ण अनुभव बकासूर आणि घोटच्या सर्जाचा आहे. जेव्हा जेव्हा गाडी पळाली तेव्हा तेव्हा गाडीवरती बबलू चाचाच असायचे. त्यामुळे ह्या गाडीचा संपूर्ण अनुभव हा ड्रायव्हरला बबलू चाचाला आहे. त्यामुळे कुठंतरी गाडी बुडात कशी पळते, कोणत्या बैलाला आखडून धरायचं, कोणाला हाणायचं, त्यानंतर निकालाला कोणत्याला हाणायचं, कोणत्याला आखडून धरायचं, ही संपूर्ण टॅक्ट आणि तो अनुभव आहे तो बबलू चाचाला आहे. त्यामुळे आजच्या मैदानामध्ये कदाचित बकासूरच्या आणि सर्जाच्या गाडीवर जर बबलू चाचा जर असते तर सेमीला गटाला तर नक्कीच आज काहीतरी नवीन आपल्याला बघायला मिळालं असतं.